वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं आज वणी शहरात मोठ्या उत्साहानं शहर कार्यकारिणी फलकाचं अनावरण संपन्न झालं. त्यानंतर बसस्टँड ते राजर्षी शाहू महाराज चौक इथं ढोलनाद आणि घोषणांसह भव्य पायी रॅली काढण्यात आली. वणी इथं शाहू चौकात रॅलीची सांगता होऊन युवक मेळावा घेण्यात आला. या दरम्यान अनेक बहुजन मुस्लिम युवकांनी पक्षप्रवेश करून संविधानाच्या रक्षणार्थ वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही ही भूमिका मांडली. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य चेतन गांगुर्डे यांनी भाजपवर ताशेरे ओढत वंचित बहुजन आघाडीच्या सध्याच्या राजकारणातील गरज याबाबत भूमिका मांडली. तसंच जिल्हा महासचिव संविधान गांगुर्डे यांनी या वर्तमानातील राजकारणातील खेळामुळं सामान्य त्रस्त असून आता त्या मूलभूत गरजा आणि खऱ्या विकासाची भूमिका घेऊन युवा राजकारण उभारण्याचं आश्वासन दिलं. प्रसंगी वंचित बहुजन युवा आघाडीचे राज्य कार्यकारिणी सदस्य चेतन गांगुर्डे, जिल्हा महासचिव संविधान गांगुर्डे, जिल्हा उपाध्यक्ष जयेश गांगुर्डे, बाळासाहेब शेजवळ, जिल्हा सदस्य रोहित गांगुर्डे, योगेश हेगडे, तालुकाध्यक्ष राहुल सोनवणे, तालुका महासचिव विकी दुर्धवळे, बिरसा ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष सर्जेराव भारमळ, सामाजिक कार्यकर्ते शौकत मनियार आदी पदाधिकारी उपस्थित होते. तसंच हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी शहराध्यक्ष तुषार मोरे यांच्यासह इतर सर्व पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.